नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरद गावात वीज पुरवठ्याच्या समस्येने नागरिक हैराण, लवकरच सुटकेची शक्यता. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. गेल्या 8 दिवसांपासून बोरद गावात सुरू असलेल्या सततच्या वीज पुरवठ्याच्या खंडामुळे नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत. मुख्य बाजारपेठ असलेल्या या गावात वीज नसल्याने छोटे मोठे उद्योगधंदे, बँक व्यवहार, झेरॉक्सची दुकाने, पिठाच्या गिरण्या आणि अगदी पाणीपुरवठाही ठप्प झाला आहे. यामुळे स्थानिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतो आहे. बोरद परिसरातील अनेक गावांना आणि पाड्यांना बोरद येथील विद्युत उपकेंद्रातून वीज पुरवठा केला जातो. मात्र कुठेतरी बिघाड झाल्यास संपूर्ण परिसराचा वीज पुरवठा खंडित होतो. याचा सर्वाधिक फटका बोरद गावातील व्यवसायांना बसतो आहे. या व्यतिरिक्त गावात असलेल्या खाजगी आणि सरकारी मोबाईल कंपन्यांचे टॉवर्सही विजेअभावी बंद पडतात. कंपन्या जनरेटरचा वापर करत नसल्याने ग्राहकांना नेटवर्क मिळत नाही, ज्यामुळे मोबाईल फोन केवळ शोभेची वस्तू बनले आहेत. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी काही जागरूक गावकऱ्यांनी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवकांची भेट घेतली. त्यांनी वीज पुरवठा सुरळीत करण्याची आणि मोबाईल सेवा सुधारण्याची मागणी केली. यानंतर बोरद येथील सरपंच, उपसरपंच आणि सदस्य तळोदा येथे गेले आणि त्यांनी विद्युत वितरण कंपनीचे मुख्य अभियंता तिरुपती पाटील यांची भेट घेतली. त्यांनी बोरद गावासाठी स्वतंत्र फीडर निर्माण करण्याची आणि वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. जर येत्या काही दिवसांत वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास मोठे आंदोलन करण्याचा इशाराही गावकऱ्यांनी दिला आहे. बोरद येथील कनिष्ठ अभियंता यशपाल गिरासे यांनी तळोदा वृत्तांकनला सांगितले आहे की पावसाळ्यामुळे तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्यासाठी अनेकदा वीज पुरवठा खंडित करावा लागतो. यामुळे ग्रामस्थांना त्रास होतो, पण दुरुस्तीसाठी हे आवश्यक आहे. यावर उपाय म्हणून त्यांनी एक दिलासादायक बातमी दिली आहे. बोरद गावासाठी स्वतंत्र फीडर कार्यान्वित करण्यासाठी प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवला आहे आणि त्याला मंजुरी मिळाली आहे. यामुळे बोरद ग्रामस्थांना लवकरच अखंडित वीज पुरवठा मिळेल आणि त्यांची विजेची समस्या दूर होईल अशी आशा आहे.